माणसांनी आपल्याला तेव्हापासून आम्ही अण्णाला कधी विसरत नाही. अण्णांनी कधी मग मला बोलावलं तर मी पटकून ते जात असतो. अण्णांनी सांगावं का मी तिथे येत नाही, पण आज मी बा पाणी जातो अण्णा लागवड आहे, पण गेली लागवड, लाईटच नाही. म्हणून आता कपडे बदलून इकडे आलोय. मला अण्णा येणार नाही तर मी खाली जाणार होतो. आणि खरोखर अण्णांनी आपल्याला इकडं भरपूर केलं. आणि तुम्हाला माझी आग्रह, मी खंडोबाचा अध्यक्ष आहे. गाव तुम्ही तर मला बोलले होते तुला पंधरा दिवस ठेवणार नाही, बोलले होते का नाही? पण मी आज नऊ दहा वर्ष झाले तरी आहे. कारण तुम्हाला माहिती आहे माती काय काळा बाजार आहे, तुमच्या फक्त माहिती आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्ही बोलले होते करेक्ट माझ्या तोंडावरती, पण ते काय होऊ शकलं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण ह्या अण्णांच्यामुळे आपली संपूर्ण आमची सुधारणा झाली आणि देवळा सुद्धा सुधारणा झाली. त्यांनी भरपूर आपल्याकडे कामं आणली आणि अण्णाचं आम्ही भरपूर अभिनंदन करतो. आणि आता तुम्ही उभे राहिला शंभर टक्के तुम्हाला सांगतो मी निवडून येणार. खंडेरायाच्या समोर माझं तोंड आहे आणि खंडोबाचं माझ्याकडे, गणपती आमच्या मागे. तुम्हाला सांगतो शंभर टक्के मी देवाचं प्रार्थना करून तुम्हाला सांगतो, तुम्ही बहुमताने निवडून यायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये आणि दोन शब्द बोलते की मी एवढा कधी बोलत नाही, पण आता अण्णा करता बोलायची बारी आली. आणि भावी मंत्री आणि तुम्हाला खरोखर भावी मंत्री होऊन तुम्हाला अजून एकही पद मिळणार, पण तुम्ही या चांगल्या ठिकाणी पद तुम्हाला मिळणार. कुठलं? एक तर तुमचे शिक्षण मंत्री तर होणार, काहीतरी गृहमंत्री गृहमंत्री सुद्धा होणार. आम्ही पोलीस खात्यातून आलोय मी, तुम्ही गृहमंत्रीच घ्यायला पाहिजे आणि पोलीस खात्याचा संपूर्ण काय ना काय करा पाहिजे. देवाला प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवतो. देवाला.